नमस्कार मंडळी, आज आहे सर्वपित्री अमावस्या आणि आज व्हेज आणि नॉनव्हेज संपूर्ण जेवण बनणार आहे. त्यासाठी मी आदल्या दिवशी सर्व तरे तयारी करून ठेवलेली, म्हणजे फिश वगैरे आणून साफ करून मॅरिनेट करून ठेवलं, चिकन वगैरे थोडंसंच घेतलं पण ते सर्व मॅरिनेट साफ वगैरे करून मॅरिनेट करून ठेवलं. सोबतच भाजीसुद्धा म्हणजे मिक्स कडधान्याची भाजी घेतलेली. आणि हे सर्व मी माझ्या सासूबाईंकडूनच शिकलेली आहे. त्या त्यांच्या पूर्वजांना पितरांना जसं जेवण ठेवायच्या तसंच मी त्याच प्रकारे सर्व काही रेडी केलेलं आहे. मुळात आजच्या दिवसाला बरोबर दोन ऑक्टोबर असल्यामुळे, गांधी जयंती असल्यामुळे सुट्टी होती ह्यांना, मला सुट्टी नव्हती. मला हे सर्व जेवण वगैरे करून वाडी वगैरे दाखवू हे वाडी वगैरे दाखवणं आणि त्याच्यानंतर मग मला ऑफिसलासुद्धा निघायचं होतं. इथे मी वड्यांचं पीठ भिजवत आहे आणि हे घरीच मी रेडी केलेलं आहे. म्हणजे गव्हाचं पीठ, थोडं तांदळाचं पीठ असं आणि ज्वारी बाजरी, जशा मी भाकऱ्या बनवते ना त्यांचीच पीठं थोडी थोडी घेतलेली आणि मी मिक्स पीठ करून हे सर्व पीठ वड्यांचं पीठ रेडी केलेलं आहे. थोडंसंच घेतलेलं आहे कारण की सोबतच मी आंबोळीचं आंबोळीसुद्धा केलेल्या आहेत. आंबोळीचं पीठसुद्धा घरीच केलेलं होतं. आणि आता इथे मी तांदळाची खीर जी आमची पारंपरिक म्हणजे सासूबाई बनवायच्या ता पाण्यामधली पाण्यामध्येच शिजवून काढलेली तांदळाची खीर गूळ आणि खोबरं टाकून बनवलेली. थोडं ड्रायफ्रूट्स फक्त मी एक्स्ट्राचे टाकले वरतून. आणि आता इथे मिक्स कडधान्याची भाजीसुद्धा रेडी झाली. बाबांच्या आवडीची कढीसुद्धा मी इथे बनवलेली आहे, ताकाची कढी. आणि त्यांच्या आवडीची कांदा भजीसुद्धा त्यांना भरपूर आवडायची, तर मी इथे वाडीवरती म्हणजे ठेवण्यासाठी कांदा भजीसुद्धा तयार रेडी केलेली आहे. तर मी बोंबलाचं तिकलं बनवते, म्हणजे बोंबलाचा सार असा घट्टसर इथे बनवून घेतला आहे, वाटण वगैरे रेडी करून. आम्हाला एवढी फास्ट सुरुवात झाली की चहा घ्यायचं लक्षातच नव्हतं आणि हे सर्व कामं स्टार्ट केली ती फ्रेश वगैरे होऊनच जेवणाला सुरुवात करायची असते आणि त्याप्रमाणेच मी सर्व फॉलो केलं. तर इथे मी सोबतच थोडं थोड्या वेळाने चहासुद्धा घेत होती, कारण की काही खाल्लं नाश्ता वगैरे काही न केल्याशिवायच हे सर्व जेवण करायचं असतं. इथे तांदळाची खीरसुद्धा तयार झालेली आहे आणि त्याच्यामध्ये मी दुधाचा बिलकुलही वापर केलेला नाही आहे, फक्त पाण्यामध्येच मी ही खीर शिजवलेली आहे. आणि आता इथे मी वडे वडे तळून घेते, मोजकेच वडे आहेत त्यामुळे पटापट सर्व जेवण झालेलंच आहे माझं ऑलमोस्ट.
जेवण करता करताच मी साईडलाच कांदा कापून ठेवलेलाच होता, त्याच्यामध्ये बेसन ॲड करून मी गरम तेलामध्ये फटाफट कांदा भजीसुद्धा तळून घेतल्या. त्याचबरोबर वाडीवरती ठेवायला ना पापडसुद्धा मी एक तळून घेतला, कारण की गरमच तेल होतं. आणि पॅनवरती गरम गरम तेल टाकून मी मच्छी फ्रायसुद्धा करून घेतली, कारण की आता हेच मच्छी फ्राय हे फक्त लास्ट माझं जेवण होतं, म्हणजे जेवणामधला पदार्थ होता. बाकी सर्व जेवण आता झालेलं होतं. आणि जसे बाबा आणायचे ना मोठे मोठे फिश, म्हणजे कोळंबी मोठी आणि मोठी सुरमई वगैरे आणायचे ते, मग त्याचप्रकारे मला ह्यावेळी ना बरोबर एकदम मोठी सुरमईचे पीसेस मिळाले आणि फक्त दोनच घेतलेले मी. सोबतच बोंबीलसुद्धा होते आईंच्या आवडीचे. जेवण तर एकदम स्पीडमध्ये पटापट करून घेतलं, पण आता बाकीचा हा पसारा सर्व आवरून घेते, कारण की मला लगेचच ऑफिसला निघायचं आहे, पण जेवूनच निघणार आहे मी. आता ह्यांनी वाडी पान तयार करायला घेतलंच, म्हणजे वाडी भरायला घेतली. हे सर्व प्रथेनुसार म्हणजे अमावस्ये दिवशी हे सर्व पितरांना जेवण आपण काढतो ते त्यांच्या सर्व आवडीचं असतं. आणि सोबतच हे बिस्किटसुद्धा त्यांच्या म्हणजे आवडीचं वगैरे जे खाणं रेग्युलरचं होतं ते सर्व ठेवलं जातं. सोबतच पान पानसुद्धा ठेवलं जातं. आता हे पान त्यांनी रेडी करूनच आणलं दुकानावरून. आम्ही वाडी टेरेसवरतीच ठेवतो, कारण की इथे काही बाकीचं ऑप्शन आहेच नाही. तर मग आता वाडी वगैरे ठेवून झाली, मग मी पण फ्रेश होऊन घेतलं आणि सोबतच आम्हीसुद्धा जेवून घेतलं, कारण की जेवून झाल्यानंतर मला निघायचंसुद्धा होतं, त्यामुळे आम्ही जे फटाफट जेवून घेतलं. जेवण वगैरे आवरून मी निघाली ऑफिसला जाण्यासाठी. तर चला तर मग आजचा मिनी व्लॉग इथेच एंड होतो आहे. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.